आज आपण आलेलो आहोत मामाच्या गावी, राळेगण थेरपाळ या गावी. धाकट्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, त्या निमित्त आपण आलेलो आहोत. आणि मस्तपैकी घाण्या बांगड्या आहेत, मजेशीर उखाणे आहेत, गमती जमती आहेत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि पाहू शकता अंगणामध्ये छानपैकी शेणसाडा टाकून रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळी काढत आहे ती माझी आई आहे आणि ही बहीण आहे मामीची आणि मागे माझी मुलगी गोजिरी आहे. तर ही आमची लाडकी मामी आहे आणि हा मामा.
एवढ्या लांब नको ठेवू गोजिरी, इकडं आण, तिकडं नको ठेवू, इथं आण. बस झालं, नॉर्मल.
100-100 रुपये द्या.
माझ्याकडे देवेत.
कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते देव बालाईला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते
कांडीते कुंडीते
मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते
आई लक्ष्मीला
बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते देव मारुतीला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते देव खंडोबाला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते आई माळावला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते आई अंबाबाईला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते मुसाळ सुतीते आई काळूबाईला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसळ सुतीते, मुसळ सुतीते. आई रुक्मिणीला बाशिंग बांधिते, बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसळ सुतीते, मुसळ सुतीते. देव भैरोबाला बाशिंग बांधिते, बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते, मुसाळ सुतीते. आई लक्ष्मीला बाशिंग बांधिते, बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते. बाशिंग बांधिते, बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते, मुसाळ सुतीते. बाशिंग बांधिते, बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसाळ सुतीते, मुसाळ सुतीते.
कपाटा हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा. हवालदार म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकाटचं हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या गोण्या, बसाना पाट, पाटाला खिडक्या दाट, बाळकृष्ण बसले पूजेला तसा माया लावते 360.
ए, ही वायर अशी कर ना तिथं.
झालं. खाली बसा की.
चालू आहे.
तिकडे पुढे तसं तिकडे बांधा का?
तीळ तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास. आता ना बाळा माझा नवरा मोतियाचा घोस ग सई बाई ग बाई. नवरा मोतियाचा घोस बाई घोस ग घोस बाई घोस. जात्या नाही सवारा तुला सुपारी बांधली ग सई बाई ग बाई. तुला सुपारी बांधली, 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 बांधली. बाळाला तरी माझ्या नवऱ्या हळद लागली ग सई बाई ग बाई, नवऱ्या हळद लागली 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 लागली. बाई ग बाई, तुला सुपारी डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ. बारामतीसाठी नवरा झाला महादेव ग सई बाई ग बाई, नवरा झाला महादेव महादेव ग देव महादेव. वैली माझी वई गजानन गणपतीला ग सई बाई ग बाई, गजानन गणपतीला गणपतीला ग दिला गणपतीला. पहिली राखा मारन शंकराच्या पार्वतीला ग सई बाई ग बाई, शंकराच्या पार्वतीला पार्वतीला ग दिला पार्वतीला.
सई बाई ग बाई,
तुळशी काही बाई तुझा पाला काही केला ग सई बाई ग बाई, तुझा पाला काही केला काही केला ग केला काही केला. मारुती रायाच्या कलर मंदिराला दिला ग सई बाई ग बाई, कलर मंदिराला दिला बाई दिला ग दिला बाई दिला. तुळशी काही बाई तुझ्या काड्या काही केल्या ग सई बाई ग बाई, तुझ्या काड्या काही केल्या काही केल्या ग केल्या काही केल्या. देवा ग विठ्ठलाच्या पालखीला दांड्या दिल्या ग सई बाई ग बाई, पालखीला दांड्या दिल्या दांड्या दिल्या ग दिल्या दांड्या दिल्या. तुम्ही बाळाले कोण कोण ग सई बाई ग बाई, बाळाल्या कोण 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 ग कोण कोण कोण. चौथीला कमाराने विठ्ठलाची रुक्मिण ग सई बाई ग बाई, विठ्ठलाची रुक्मिणा रुक्मिणा ग मीना रुक्मिणा.
गणपती ग सईबाई ग बाई, गणराया गणपती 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 गणपती. रणगाला रणबाला शंकर पार्वती ग
सईबाई ग बाई, शंकर पार्वती पार्वती गवती पार्वती. वरड उतरल आंबा टाकून पिपरी खाली ग सईबाई ग बाई, आंबा टाकून पिपरी खाली, पिपरी खाली ग खाली, पिपरी खाली. आता बाळ माझा सोन्याच्या छत्री खाली ग सईबाई ग बाई, सोन्याच्या छत्री खाली, छत्री खाली ग खाली, छत्री खाली.
वराड उतरलं पाण्याच्या
सऱ्याला ग सईबाई ग बाई, पाण्याच्या सऱ्याला सऱ्याला गयाला सऱ्याला. आता बाळ माझा हुंडा माग सासऱ्याला ग सईबाई ग बाई, हुंडा माग सासऱ्याला सासऱ्याला गयाला सासऱ्याला.
मोठ्याचा नवरंदा दमानी
वाढतो ग सईबाई ग बाई, दमादमानी वाढतो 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 वाढतो.
आता काही बाळ नवरा हुंड्याला
चढतो ग सईबाई ग बाई, नवरा हुंड्याला चढतो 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 चढतो. मोठ्याच नवरण दुबळपणाच्या येड्यात ग सईबाई ग बाई, दुबळपणाच्या येड्यात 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 येड्यात. आता बाळ माझा परम्या मामाच्या वाड्यात ग सईबाई ग बाई, परम्या मामाच्या वाड्यात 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 वाड्यात. मोठ्याच नवरण दुबळपणाने येडीला ग सईबाई ग बाई, दुबळपणाने येडीला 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 येडीला. बाळाने बाळा जाताने माझ्या परम्या मामाने काढीला ग सईबाई ग बाई, परम्या मामाने काढीला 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 काढीला. बरीते मळवट मळवट गवट मळवट. हळद गजू गजू पिवळी माझी चोळी ग सईबाई ग बाई, पिवळी माझी चोळी माझी चोळी ग चोळी.
माझी चोळी.
बाळा
बांधिते मंडवळी ग सई बाई ग बाई, बांधिते मंडवळी मंडवळी गवळी मंडवळी.
हळद गजू गजू पिवळी माझी वटी
ग सई बाई ग बाई, पिवळी माझी वटी माझी वटी ग वटी माझी वटी.
आम्ही तर
बांधिते कपाळपटी ग सई बाई ग बाई, बांधिते कपाळपटी कपाळपटी ग पटी कपाळपटी.
हळद निघाली कोण्या
कलवरीच्या हाती ग सई बाई ग बाई, कोण्या कलवरीच्या हाती बाई हाती ग हाती बाई हाती.
ताई ग बाईला
तातडी मुळ जाती ग सई बाई ग बाई, तातडी मुळ जाती मुळ जाती ग जाती मुळ जाती.
आता नाही निघत ना.
पुढाईत ग सई बाई ग बाई, बाऊयाच पुढाईत पुढाईत गाईत पुढाईत. सुनीत काही बाळ गेलं दारू उडाईत ग सई बाई ग बाई, गेलं दारू उडाईत उडाईत गाईत उडाईत.
काय पडा घ्यायला आणि हे उंड करायला.
आणि 10 वाजेपर्यंत स्वयंपाक करतो. टाका बरं. लय पातळ नाही पाहिजे.
नाही नाही, पातळ नाही करायची.
फिरव.
घे वर.
किती घ्यायचं तुला बांगड्या? मी 4 डझन.
तू भर नंतर, तू भर ना.